Smart Ahmednagar news.
पुणे कॅम्प भागातील कपड्याच्या बाजारपेठेत कपड्याच्या दुकानदारांकडून व ग्राहकांकडून पाकिस्तानी ड्रेस असा उल्लेख करून ड्रेस विकले जातात. या संदर्भात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघ व कॅन्टोन्मेंट बोर्डच्या वतीने आज लष्कर पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिघावकर साहेब यांना पाकिस्तानी ड्रेस असा उल्लेख करून कोणताही ड्रेस विक्री करू नये असे दुकानदारांना समज द्यावे असे निवेदन देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण पक्षाचे प्रशांत मते, भूपेंद्र शेंडगे, आतिश कुऱ्हाडे, कुणाल करोते, दीपक कुऱ्हाडे, निखिल बत्तेलू, उमेश कांबळे, श्रीकांत स्वामी, अविनाश वाघमारे, पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक कुंभार.